आपल्या अभ्यासाप्रती अभ्यासाची जाणीव तुम्हा सगळ्यांना आहे, पण हे सगळं होत असतानाच कुठेतरी तुमच्या पाठीवर सुद्धा कौतुकाची थाप पडावी म्हणून हा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आता आपण नुकतंच काही दिवसांपूर्वी द्वितीय सत्र आपलं अभ्यासक्रमाचं चालू झालेलं आहे आणि प्रथम सत्र परीक्षेमध्ये शाळेमध्ये, ट्युशनमध्ये जे चांगले गुण प्राप्त केलेले विद्यार्थी आहेत त्यांचं कौतुक करावं, स्वागत करावं या हेतूने हा छोटासा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता काही महिन्यामध्ये दहावीची बोर्ड परीक्षा होणार आहे. त्या बोर्ड परीक्षेमध्ये ही विद्यार्थी आपल्या क्लासचं नाव काढतील अशी आशा आम्हाला आहेच आणि त्या पद्धतीने त्या दिशेने आपण काम करतच आहोत. आणि तुम्हा सर्वांसाठी माझ्याकडे एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आपण दरवर्षी आयडियल टॅलेंट सर्च ही स्पर्धा परीक्षा आपण आयोजित करतो. प्रत्येक वर्गातून प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला 3000 रुपये, द्वितीय येणाऱ्या विद्यार्थ्याला 2000 रुपये आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्याला 1100 रुपये अशा स्वरूपाचं बक्षीस आपण देत असतो. यंदाही ती परीक्षा आपण जानेवारी महिन्यामध्ये घेणार आहोत. त्या पर्यायाच्या उत्तराला आपल्याला गोल करायचं असं सगळ्यांना माहिती आहे. पण हा जो अभ्यासक्रम असणार आहे तो प्रथम सत्रापासून जानेवारी महिन्यापर्यंत जे वार्षिक अभ्यासाचं वेळापत्रक नियोजन जे असतं त्याच्या आधारे ही परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेमध्येही तुम्ही चांगले यश संपादन कराल आणि आपापल्या वर्गामध्ये जे काही नेहमी परीक्षा होतात त्या परीक्षामध्येही तुम्ही चांगले गुण संपादन कराल अशी आशा मला या ठिकाणी वाटते. आता या आजच्या आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक या सर्वांचं आपण आपल्या क्लासेसच्या वतीने स्वागत करणार आहोत. सर्वप्रथम भाई किशनराव देशमुख विद्यालय चाकूर येथे गणित विषयाचे अतिशय उत्कृष्ट असे अध्यापन करणारे आमचे स्नेही आणि आम्हाला चुकल्यानंतर सातत्याने मार्गदर्शन करणारे केसराळीकर सर यांचं स्वागत या प्रसंगी आपण करणार आहोत. मी काशीनाथ भाऊ सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी केसराळीकर सरांचं स्वागत करायचं आहे. अलगरवाडी येथे अतिशय उत्कृष्टपणे सेवा बजावणारे माझे मार्गदर्शक, माझे मोठे बंधू श्री स्वामी सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी विनायक कारले भाऊ यांना करतो की त्यांनी या ठिकाणी स्वामी सरांचं स्वागत करायचं आहे, आपल्या क्लासच्या वतीने सत्कार करायचा आहे.
या क्लासेसचे प्रेरक आदरणीय सावंत सर आणि विद्यार्थी मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे. मला माहिती आहे, माझी मुलगी या ठिकाणी आहे. बऱ्याच मुलांना भुका लागलेल्या असतात, इतरही क्लासेस असतात, म्हणून या ठिकाणी फक्त आणि फक्त शुभेच्छा देण्यासाठी मी उभा आहे. सावंत सरांना मी आजपासून ओळखत नाही. चाकूरमध्ये जवळपास 2010 पासून मी त्यांच्या क्लासेसकडे पाहतो आणि कधी मधी माझी त्यांच्याशी चर्चाही होत असते. केवळ संख्यात्मक इकडल्या बाबीकडे लक्ष न देता तर विद्यार्थ्याचं आकलन होऊन समजून घेऊन जेणेकरून पुढच्या स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थ्याला अलगदरित्या पोहता येईल. आणि चाकूरमध्ये सर आपण खरोखर एक चांगली परंपरा निर्माण केला, कारण युग हे स्पर्धेचं युग आहे. मागची ज्यावेळी परीक्षा झाली, असं नाही की प्रत्येक मुलाला त्यामध्ये प्रथम क्रमांक मिळतोच. प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा पहिलाच आला पाहिजे, परंतु त्यात 10वा जरी आला, 20वा जरी आला तर अनुभव मिळणं, संधी मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तो अनुभव, ती संधी पुढं चालून भविष्यामध्ये तुम्हाला खूप प्रेरक ठरणार आहे. म्हणून सावंत सरांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण असं वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आमच्या चाकूरवासियांच्या पाल्याला आपण संधी देण्याचं खूप मोलाचं कार्य करत आहात. हेच कार्य आपल्या हातून घडत राहावं अशी शुभेच्छा, आपल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि मुलांना सुद्धा येणाऱ्या 10वीच्या परीक्षेसाठी आणि स्पर्धा परीक्षेसाठी भरभरून शुभेच्छा देतो. आणि असंच सत्कार्य आपल्या हातून चालू.
जे विद्यार्थी प्रथम आले त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. सोहम ताडके, शेख अबुजर, सुशांत शेवलवार, मानव स्वामी, तेजस नंदीकुडके, मुस्कान शेख. या विद्यार्थ्यांनी 10वीमध्ये 40 पैकी 40 गुण संपादन केलेले आहेत.
दहावीमध्ये द्वितीय आहे गार्गी बादशे पल्लीकर. वैशाली वैभव करले आणि त्याचे पालक. अंजली बातके.
वाजवा टाळ्या वाजवा.
सार्थक राजू. इंद्रजित ये रे इंद्रजित. अक्षता मोरे. झाला आता. टाळ्यांचा करा सगळ्यांनी.